त्यांना सहन करावं लागते रे दादा. आपण पण सहन करू रे.
हेच दुःख आपण निवृत्त करायसाठी एकदाच शेवटचं आपल्या आई वडिलांचं वंदन करून घेऊ ग. त्यांच्या स्मृतीला अभिवादन करून घेऊ. जा आणि आरती घेऊन ये, आपण त्यांना ओवाळू एकदाच.
ठीक आहे दादा, आणते मी आरती. आपण त्यांना वंदन करू.
हे हे देवा ईश्वरा, दिसती आपल्या गरीब माणसाची अनमोल लीला.
फॅन लहान आहे का? करल पहा राजू भाऊचा.
जेव्हा जेव्हा शेवटपर्यंत सुख दुःखच असत. कधी का त्या परमेश्वराला मागितलं तर आपल्याला काहीच देत नाही. काय देणार आहे तो आपल्याला? शेवटी दुःखाच पहाडच ना.
तर दादा, त्यांची फोटो पूजा करू.
आई बाबा गेले स्वर्गाला वंदन करतो या फोटोला. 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 स्वर्गी माता स्वर्ग पिता, स्वर्गी माता स्वर्ग पिता, सोडून गेले आम्हा दोघाला, सोडून गेले आम्हा दोघाला. आई बाबा गेले स्वर्गाला वंदन करतो या फोटोला. आई बाबा गेले स्वर्गाला वंदन करतो या फोटोला. आई बाबा गेले स्वर्गाला वंदन करतो या फोटोला. आई बाबा गेले स्वर्गाला वंदन करतो या फोटोला.
हॅलो हॅलो, आपले शेवटचे का हमेशाच आपले आईवडिलांना वंदन तर करणंच होईल ग. पण चल, मला सुद्धा काम आहे, तर आपल्याला जायला हवं.
चल रे दादा, तुला पण भूक लागली असेल रे. चल मग तू.
ठीक आहे ग, चल तर मग.
पाऊस पडलाय, चांगलं वातावरण तयार झालंय. आता पेरणीचे दिवस आहेत, पण आमचा हा गणू कुठे गेला माहित नाही. अरे कुठे गेला असेल? आणि सर त्याच्यामध्ये पुन्हा या निवडणुकीचे वारे सुद्धा तयार झाले. त्या तहसील ऑफिस मधून सारखा फोन येतोय, तुम्ही तिकडे या म्हणून. अरे दिनू, दिनू, अरे दिनू, काय करत होतास?
का का?
हे बघ दिनू, आता पाऊस चांगला झालाय, आता पेरणी करायची आहे आपल्याला. नांगरणी वखरणी करून घे शेतातली.
नांगरणी वखरणी करू का?
अरे होय.
वाराणी नाही आली ना जी.
अरे बाबा, ते एक खालच्या बाजूला वारणी नाही आहे, पण वर ते फड्यान होती ना, तिकडे वाराणी आहे.
हा, वरच्या पाण्याने त्या 2-3 पाण्याने चांगली कडक वाराणी आली आहे.
कडक वाराणी आहे.
हो.
हा,
तर त्याची नांगरणी वखरणी करून टाकू.
नांगरणी वखरणी करून टाक.
हा.
आता तिथे आपल्याला पेरणी करायची आहे.
नांगरणी वखरणी ना पेरणी.
पेरणी करायची.
आता का करू जी मग?
अरे पेरणी म्हणजे हे बघ,
हा.
आता तिथे आपल्याला कोणती व्हेरायटी पेरायची तूच सांग.
आता व्हेरायटी आता भरपूर निघल्या, नवीन नवीन बिजाया निघल्या.
सांग ना.
तर आता तुम्ही कोणती व्हेरायटी पेरतो म्हणता हे सांगा मला.
अरे
आता तुमच्यावर ना काजी, तुम्ही जे व्हेरायटी आणून द्याल ते व्हेरायटी मी वावरा दंडात टाकू.
हे बघ, अरे गणू, तिथं मी या वर्षी आहे ना चना पेरायचा विचार केला.
हा, चना पेरता का?
हो.
कोणता, देसी का गावठी?
अरे देशी चना.
देसी चना पेरता.
हा,
सोबत बघा आहे जी.
अरे एक नंबर. आणि हे बघ, तो चना आहे ना, ते घोगले लागतात ना, ते टाटरेच विकायचे असते.
हा हा,
देशी चना आहे तो,
म्हणजे घोगले विकायचे नाही ते.
घोगलेच विकायचे राहते.
हा, ते त्या म्हणजे केसर मसर काही लावायचं नाही, घोगले बाया जाऊन बुरून टाकायचा आणि नेऊन विकून टाकायचा.
काय नाही, घोगले. अरे तसं नाही रे वेड्या, तू पागल आहेस. अरे दिनू, तसं नाही, ते टाटरे उपळायचं आणि चामोर्शीच्या बाजारामध्ये नेऊन बसायचं. म्हणजे ओलेवाले.
तेवढी काय आपत पडत आहे. त्याच्यापेक्षा एक सोपी आयडिया, साखर पेरून दिला नाही जमत.
काय मूर्खा, इकडे. अरे मूर्खा, तुला समजत नाही. अरे साखर ही पेरायची नसते, ही साखर उसापासून तयार होते, ही पेरायची नसते बाबा.
हे उसापासून होते का?
मग
मी म्हणत दुकानामध्ये मस्त इकायला आणतेत ना, तर मी साखरच पेरतेत का का म्हणलो.
अरे खरंच तू वेळा तर वेळाच आहे.
कावजी रोजची किलो किलो साखर पाहुणे आलं तर 2-2 किलो सरते. म्हणून म्हणलं साखरेची व्हेरायटी जर पेरून दिला तर जुगवार झाला तर मस्त कामात लागते बा. हा माझा उद्योग झाला.
नाही रे बाबा, ते साखर पेरायची नसते, साखर उसापासून तयार होते. उसाचं झाड असते आणि त्याच्यापासून ती साखर तयार होते.
असं असं हा
एक काम कर तू आणि नांगरणी वखरणी करून घे आणि पेरणी करून टाक.
ठीक आहे. हो हो.
ठीक आहे. बरं मी का म्हणतो, तू शेतावर जा.
हा,
अरे एक गडबड झाली तिथे, कारण मला तहसील ऑफिस मधून फोन आला, मला तिकडे जावे लागेल.
तर मग माझे डबा कोण आणून देते?
मग मी काय उपाशी मरू का?
हे बघ दिनू, तू काळजी करायची नाही, मी तुझ्या डब्याची व्यवस्था करतोय.
हा.
मालकीनबाई आहे ना?
हा.
मालकीनबाईला सांगतो, नाही तर आपला तो सुरेश आहे ना?
हा, सुरेश भाऊले सांगता?
सुरेश आणून देईल तुला डबा.
तर कोणी आणून दे म्हणा, बरं टायमावर आणून दे म्हणा.
अरे हो, त्याची काळजी
हा, का मी कसा भुकाचा मोठा असड माणूस आहे.
अरे हो बाबा हो, मलाही समजते ना.
हा.
मलाही समजते, वेळेवर जेवण आवश्यक आहे माणसाला. हा? मी तुझ्या जेवणाची व्यवस्था मी करून देईन हा?
हो घ्या ना.
ठीक आहे?
तुम्ही माझ्या व्यवस्था करा, मी तुमची व्यवस्था करतो.
ठीक आहे.
हा, ठीक आहे मग.
हो हो.
जाऊ का?
जा ना, लाग ना कामाला. अरे ते बैल बैल अंबारतात खोट्यामध्ये.
हा, त्या बैलाले बापरे, सकाळीच ना मस्त खाले का मी गव्हाचा हुरडा मांडलो होतो त्याच्या.
अरे बाबा, गव्हाचा हुरडा नाही, गवांडा.
हा, गव्हाचा.
हा, गवांडा.
ते माझ्या मना नाही.
हा, गव्हाचा हुरडा नाही, गवांडा. बरं जा, बैलाची व्यवस्था कर पहिले हा, आणि शेतावर जा.
हो, जातो गांधी. मी तुमचा काम कधी ठेवलो का?
हा.
माझं काम कसा, एकदा हात लावला तर शेवटाले देतो, नाही तर हातच नाही लावत.
नाही. अरे दिनू, आजपर्यंत तू लहानपणापासून तू आमच्या घरामध्ये काम करतोस, पण कधी तुला मी नोकर म्हणून म्हटलं नाही. अरे तू एक आमच्या घरचा सदस्य आहेस. कधीही तुला नोकर या भावनेने मी तुला कधी वागवलं नाही.